तर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. मी धनाजी सर्जेराव सजगणे, मुक्काम पोस्ट पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके सर, तुम्ही सफरचंदाची बाग कधी लावली?
दोन सप <laughs> पाच सप्टेंबर.
ही
सफरचंदाची का आपली डाळिंबाची आहे?
<laughs> डाळिंबीची
<laughs>
आम्हाला तर पाहून असं डोंगर रांगेला येऊन असं वाटतंय.
आहे बाग आमची, डाळिंबीची आहे, सफरचंदाची नाही. <laughs>
ही कधी लागवड केली?
आता पाच सप्टेंबरला तीन वर्ष पूर्ण होतील, येणाऱ्या पाच सप्टेंबरला.
पाच सप्टेंबर तीन वर्ष.
हां,
ओके, तर हे किती टोटल झाड आहे?
पाचशे साठ झाड आहेत.
पाचशे साठ झाड आहे. बरं, तर याला तुम्ही आपलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक तंत्रज्ञान कधीपासून चालू केलं वापरायला?
पहिल्यापासून.
म्हणजे लागवडीपासूनच?
हां, लागवडीपासून.
लागवडीपासून.
ओके, तुम्हाला याची माहिती कशी मिळाली?
आम्ही यूट्यूबवरनं सर्च केलं आणि आम्ही फोन केला.
हं? ऑफिसला?
मग स्वप्नील
हा.
हं.
ओंबाश यांचा आम्हाला नंबर दिला दहिवडीचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हटले.
बरं. हं, हं.
मग आम्ही त्यांच्याकडं फोन करून दुकानात गेलो आणि मग आम्हाला सगळी त्यांच्याकडून माहिती मिळाली.
हं, हं. बरं, तुम्ही याला वापर चालू केला तर मग तुम्हाला द- वेगळेपण काय वाटलं याच्या तंत्रज्ञानामध्ये?
वापर चालू केला. हां, आता वेगळे पण तुम्ही बघतायच की कसं वेगळेपण आहे, कलर आहे, त्याची साईज भरपूर झाली आहे.
हो. हं, हं, हं.
म्हणजे इतक्या टेम्परेचरला, इतक्या पावसात आणि जमीन आमची असली.
बरोबर. पूर्णपणे मुरमाड हे आपण पाहिलं इथं.
हां, पूर्ण पूर्ण पूर्ण
तर
ठीक आहे.
पूर्ण हां, पूर्ण.
हे बघा, याच्यामध्ये पूर्ण खडे, पूर्ण म्हणून हे हां,
आता जरा माती तरी झाली त्या मुरमाची तीन वर्षात.
<laughs> नाही ते.
<laughs>
जवळच डोंगर आहे, बरोबर नाही? हा पूर्णपणे असं फोडून तुम्ही तयार केली रान हे.
डोंगर जवळ. हां, हे दोन पट्ट्या होत्या अशा, हे वरचं फोडलेलं आहे आम्ही जेसीबी साहाय्याने, आणि जेसीबी साहाय्याने त्यामध्ये खड्डा घेऊन मग रोपं लावली.
हं? अच्छा, बर. तर सर, हे डाळिंब जे आहेत, तुम्ही ह्या परिसरामध्ये माण तालुक्यामध्ये भरपूर डाळिंब होतात, तर बाकीच्या बागांमध्ये आणि आपल्या बागेमध्ये काय विशेष वेगळं वाटतंय?
माल चांगला आहे. परत खताचा परिणाम तुमच्या म्हणजे कसं आपल्या एस सी टीचा चांगला आहे.
एस सी टी वैदिक तंत्रज्ञान.
हां, एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा फायदा म्हणजे खताचा रिझल्ट चांगला आहे त्याचा.
हं, हं, हं. तुम्ही साधारणतः याला झाडाला किती डोस दिलेले आहेत आणि किती किती किलोने दिले?
साधारण चार किलोनं डोस दिला आहे.
हा, चार
चार किलो प्रति झाड.
हो, प्रति झाड असं दोन वेळा दिलं.
आणि किती डोस केले? दोन.
दोन बेसल.
हां, दोन डोस.
ओके. आणि तुम्हाला मग याचं साधारणतः तुम्ही इथरेल कधी केलं होतं?
पंचवीस फेब्रुवारी.
पंचवीस फेब्रुवारीला.
पंचवीस फेब्रुवारी.
आणि सेटिंग किती दिवसांनी झालं? आता मला तर असं वाटतं फळांची साईज पाहून वन टाइम सेटिंग झाली दिसते.
हा, वन टाइम सर.
हां, सेटिंग वन टाईम झालं, परंतु टेम्परेचर जा जादा असल्यामुळं असं बुंद्याला सेटिंग झालं नव्हतं.
हं. बरं.
असं वर अ, वरच्या बाजूला शेंड्याला वगैरे सेटिंग झालं जास्त.
हं, हं, हं.
नाहीतर ह्याच्यापेक्षा अजून साईज खाली जर सेटिंग झालं असतं का नाही, तर साईज झाली असती.
बरोबर. तर आता एका झाडावरती किती सेटिंग असेल तुम्हाला काय वाटतं?
तर दोनशे अडीचशे फळ असेल एका झाडाला.
अडीचशे प्लस फळ आहे.
अडीचशे.
बरोबर. आणि साईज त्यांची किती? तर ही साईज असेल ही किती वाटते?
सा हां, ती आता मोठा आहे, साधारण चारशे ग्रॅमचं फळ आहे ती एक.
हां हां
पण काय दोनशे, काय अडीचशे, तीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे पर्यंत फळ आहे एक एक बागेवर.
फळ आहेत. बरोबर.
हो,
म्हणजे ऑन अन ॲव्हरेज आपण पकडलं तर साडेतीनशे ग्राम प्लस फळ आहे तुमचं. <coughs> बरोबर. आणि सेटिंग अडीचशे प्लस आहे. तर आता हे तिसऱ्या वर्षाच्या मानाने दुसरा बहार आहे.
अडीचशे.
बरोबर.
दुसरा भाग.
तर याला किती किलो माल असेल एका झाडावरती?
तर एका झाडाला साधारण अं, दोनशे गुणिले साधारण दोनशेच करायचं.
बरं, दोनशे ग्राम आणि अडीचशे प्लस सेटिंग.
हं. चारशे किलो आहे.
बरोबर.
साडे नाही चाळीस किलो.
चाळीस किलो.
हां, चाळीस किलो, चाळीस
म्हणजे एवढ्या छोट्याशा झाडावरती चाळीस किलो माल आहे.
हो.
बरोबर. आणि सर्वसाधारण आता मार्केट रेट काय चालू आहे आपण?
मार्केट काय अं,
शंभर पासून अडीचशे पर्यंत आहे आता सध्याला,
असे
बरोबर, शंभर पासून अडीचशे, आपण ॲव्हरेज दीडशे रुपये धरू.
जरा कमी झालंय त्यामुळे.
बरोबर.
हां, दीडशे रुपये. हो.
आणि झाडं टोटल किती आहेत तुमची?
पाचशे साठ म्हणजे पाचशेच पकडायचे.
पाचशे साठ. बरोबर.
हम्म.
पाच चोक वीस, म्हणजे वीस टन माल जो आहे तुमचा या बागेवरती निघणार आहे.
हम्म. हम्म.
आणि दीडशे रुपयाने किती होता? करा बरं कॅल्क्युलेशन.
पंधरा दोन तीस.
तर एकंदरीत आता तुम्हाला काय वाटतं या बागेविषयी?
नाही, उत्पन्नासाठी आपण असं म्हणजे डाळिंब आपण असं केलं हे नाही, उत्पन्नासाठी नाही, परंतु एक माणसाला नाद असतो, एक छंद असतो माणसाला.
नाही नाही ते हो हम्म, आनंद म्हणून. हम्म, हम्म, हम्म.
सर प्राध्यापक आहेत ना?
हां,
हो हो हो.
आणि
मी
शेतीची आवड, बा
स-
हां M
फळबागांची आवड.
शेतीची आवड आहे.
S C B Ed आहे, फिजिक्स माझा विषय आहे.
हम्म. अच्छा.
हं.
हम्म.
तरी पण आपलं कसं सॉईल चार्जर पहिल्यांदा यूट्यूबवर बघायचो आम्ही, बाग लावली नव्हती त्याच्या अगोदर.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अगोदर माझी बाग होती, म्हणजे दुसऱ्या क्षेत्रात होती, मग त्यावेळेला काही नव्हतं तुमचं आपलं हे.
हो. हम्म, हम्म. हो हो.
तर मग ही तंत्रज्ञान घेऊन बाग लावायची असं आम्ही आपलं ठरवलं, एक छंद म्हणून
हम्म.
संकल्प एक
बरोबर.
सांग
हां हां हां.
केलेला त्यांनी.
म्हणून आम्ही आपला प्रयत्न केला तशा पद्धतीनं.
हो. मार्गदर्शन मिळालं.
हां, ओमबाई सरांनी बी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, म्हणजे फोनवर सुद्धा आम्हाला ते देतात.
नक्कीच. बरोबर. बाय प्रोफेशन तुम्ही शिक्षक आहात, फिजिक्सचे टीचर.
हं.
बरोबर.
हो हो
आणि तुम्ही हे सगळे आपले वैदिकचे व्हिडिओ पाहिले आणि शेतीकडे वळाले.
हो हो.
तर मग तुमचं काय हे कल होता की शेतीकडे वळायचं, आपल्याला ही बाग लावायची असं?
भाग आता कल तसा एक छंद म्हणून.
हो.
ते अं, पहिल्यापासून त्यांची ना मातीशीच आहे.
<chuckles>
हां हां.
मातीशी आहे, हो.
बरं.
प्राध्यापक झालं तरी त्यांची म्हणजे बागा
हां.
शेती आवड.
पाहिल्या होत्याच.
हं.
हा, शेतीची आवडच होती.
हां. हं.
सगळं डेव्हलप करत करत ती शेती करतच होतं आणि त्यांचा छंद म्हणून त्यांनी आता परत
बरोबर.
छंद म्हणून म्हणजे आपल्याला जेवढा मोकळा वेळ मिळेल
नव्याने बाग लावली.
हम्म, हम्म.
तेवढा वेळ आपला अशा पद्धतीनं हे करायचं.
बरोबर. तुम्ही मग ते असं दोघी प्रोफेशन कसं काय मॅनेज करून ही एवढी सुंदर बाग, आणि ऐका ना, शंभर शंभर टक्के वेळ देऊन शंभर टक्के शेती करून पण लोक यशस्वी होत नाही
नाही, माणसं वगैरे लावायचे.
सक्सेस होत नाही. हा.
हम्म, हम्म.
डाळीमध्ये, तर तुम्ही हे कसं साध्य केलं?
आम्ही म्हणजे आमच्या घरच्यांची वगैरे साथ असती.
हां हां
समजा आपण इथं लोक लावली, लेबर लावली, तर इथं त्याला त्याच्याबरोबर आपल्याला इथं थांबायला घरच्यांना सांगायचं आपण.
हां हं. बरोबर.
हं, अशा.
साधारणतः हा पाऊस जो आहे हा किती दिवसापासून चालू आहे? आता पण हा पाऊस चालू आहे तेरा मे पासून या भागामध्ये होतोय.
पाऊस तेरा मे पासून आहे. कंटिन्यू मोठा पाऊस तेरा मे पासून.
हा, त्याला जून पर्यंत चालू होता
हम्म.
हम्म.
आणि आता ही रिपरिप साधारण
हम्म.
सारखं चालूच आहे.
पंधरा दिवस झाला आता चालूच आहे.
हम्म.
बरोबर.
हा,
तर मग एवढ्या पावसात पण तुमच्या फळावरती कुठं डाग नाही किंवा समस्या नाही, तो तुम्हाला त्याचं नियोजन कसं?
नाही, त्याचा म्हणजे कसं तुमच्या खतांचा आणि या जमण्याचा परिणाम आहे.
हो.
ह्याचं काय होतंय, पाऊस किती पण आला
या त्यांचा बेसल डोस पण स्ट्रॉंग असते ना
हम्म. हम्म.
हा
आणि प्रत्येक पाऊस झाल्यानंतर सरांचं एनर्जी बुस्टर आणि सॉइल चार्जर दोन्ही ड्रिंचिंग कंटिन्यू चालू असतं.
सोडायचं
बरं. हम्म.
आता आपण दिवसभर फिरलो, शेतकऱ्यांच्या गाठी भेटी घेतल्या.
हम्म. हम्म.
आज शेडनेट मधल्या बागा सुद्धा स्कॉर्चिंग, सनबर्निंग आणि थोडंसं डांबऱ्याचा प्रादुर्भाव दिसला.
हम्म. बरोबर.
टोटल ओपनची बेचाळीस त्रेचाळीस डिग्री तापमानातली टेम्परेचरची बाग आहे.
टेम्परेचरची. हो हो हो.
हम्म.
तिन्ही ऋतू तिनं संघ बघितलेत
हम्म.
हम्म.
सोबत.
<laughs> उन्हाळा पावसाळा
हो.
हिवाळा तिन्ही ऋतू आता बावीस अंश म्हणजे हिवाळाच आला म्हणायचं.
<laughs>
बरोबर.
तिन्ही ऋतू तिने एकत्र बघितले. चव्वेचाळीस पासून बावीस पर्यंत टेम्परेचर आणि पाऊस पण दहा दहा पंधरा पंधरा दिवस बघितला.
हम्म. बरोबर. या सगळ्या वातावरणामध्ये बागेने ऍडजस्ट करून घेतलं, बरोबर नाही?
ऍडजस्ट करून घ्या.
तुम्हाला असं वाटलं नाही का गरज की आपण क्रॉप कव्हर करावी बुवा?
नाही, गरज वाटली होती पहिल्यांदा, पण ते आपलं क्षेत्र आता असं आहे, असं म्हणजे असं कंटिन्यू नाही, इकडं आहे थोडं, इकडं आहे थोडं, चढ उताराला आहे.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. चढ उताराला आहे, बांध बांध आपण पाहिलं इकडे व उंचावरती, नंतर हा टेबल खाली आणखीन काय.
हां, म्हणजे डोंगराच्या कडेला आहे, वारं आलं काय उडून गेलं काय झालं, मग कसं काय हे करायचं म्हणून हां ओपन ठेवलं.
हां हां. मग तुम्ही ओपन ठेवला. पण मग तुम्हाला आता सरांनी तर आम्ही पाहिले बऱ्याचशा बागा, त्याच्यामध्ये ना याच्यामध्ये आम्हाला काही डिफरन्स दिसत नाही. उलट आपली बाग जी आहे ती उजवी दिसते, त्याच्यावरती तुम्हाला हे कलर,
हो, उजवी दिसतंय. कलर शायनिंग आणि चकाकी आपल्या बागाला एक नंबर दिसते या.
बरोबर नाही?
हो,
आणि विशेष म्हणजे त्या बागा पाहिल्या आम्ही कव्हरमधल्या, त्यांना अं, थोडं पिवळेपणा पण आहे.
पिवळे पण आहे आणि कलर नाही आणि साईज पण नाही.
हम्म फोटोसिंथेसिस कमी होते.
हम्म.
तर मग तुमचं, आणि विशेष म्हणजे त्यांच्या फळाला वजन नाही, एवढ्या साईजचं वजन जे ते बाकीच्या बागांना कमी आहे आणि तुमच्या बागेला वजन.
हम्म. वजन आहे, वजन आहे, वजन वजन गेल्या वर्षी पण आपल्या वजन होतं, फळांना वजन होतं.
हम्म.
हा,
हम्म.
वीस किलो कॅरेट भरतं ते आपलं बावीस तेवीस चोवीस किलो कॅरेट भरायचं.
व आकारमानाला तेवढंच पण
तसंच तसंच तेवढंच तेवढंच
पहिल्या वर्षाची बाग असून
वजनाला जास्त. हं.
पहिल्या वर्षाचे भाव.
साईज मागल्या वर्षी एवढी झाली नव्हती, तरी पण क्वालिटीचा माल क्वालिटीच्याच दरात गेला.
हं.
क्वालिटीच्या दरात.
बरोबर.
हा, सर सरासनी दोनशे प्लस भाव त्यावेळेस भेटला होता
काय रेट मिळाला होता मग?
ॲव्हरेज
अरे वा,
एव्हरेज.
ॲव्हरेज
छान.
हम्म
म्हणजे ही क्वालिटीची कमाल आहे.
ॲव्हरेज quality quality
quality
जर क्वालिटी पिकवली तर आपल्याला रेट सुद्धा मिळतो.
क्वालिटीची म्हणजे कसं आहे, त्या खताचा वापर, आमचं कष्ट, बाकीचं नियोजन हे
हं. हं. हो. बरोबर.
नियोजन हे
असं असतं
हं.
सरांचं सगळं ओके असतं.
नियोजन हे.
हो.
म्हणजे आता समजा आता आज आपल्याला हे करायचं आहे तर आज नाही जमलं उद्या करायचं, पण ती दोन दिवसात तुम्ही केलं पाहिजे.
बरोबर. हं. केलं पाहिजे.
हम्म.
वेळेत ते या गोष्टी झाल्या पाहिजे.
आता काल मी ह्यांच्याकडे गेलो, पाऊस पडलाय, दोन दिवस कंटिन्यू पाऊस पडला.
हं. हं. हं, हं.
आता म्हणलं सॉईल चार्जर सोडलं पाहिजे, हे ओलं झालंय सगळं,
बरोबर आहे.
हम्म
मुळी म्हणजे झाडं थांबतील म्हणून गेलो होतो, तर घेऊन आलो होतो.
हं, हं. हं, हं, हं.
हम्म, तर आता ती सोडायचं आहे आज.
आता आता आम्ही पाहिले हे सॉईल चार्जरचे किती ड्रम पडले असतील तुमच्याकडे वापरलेले?
त्याचं काय मापच नाही. <laughs>
<laughs> ड्रम एक चाळीस तरी असतील बघा.
<laughs> बापरे, एवढं सोडलंय तुम्ही.
हम्म. एवढं सोडलं, सोडून द्यायचं.
हो, पाच लिटर आणायचं आणि सोडून द्यायचं एकदम.
वन टाइम पाच लिटर सोडतात.
हा,
One time one time
छान. आणि एनर्जी बूस्टर त्याच्यासोबत अर्धा ते एक लिटर.
ॲडिशनल असतं
ॲडिशनल
बरोबर.
एनर्जी.
ती देतील ती घ्याच <laughs>
हं, हं.
<laughs>
म्हणायचं. मग तिनं काय होतं काय नाही एवढं डिटेल तिथं बघत बसायचं नाही.
बरोबर.
आणि साईजच्या वेळेस कंटिन्यू साईज एक लिटर सरांचं चालू असतं
<laughs> हां हां
हो.
साईज.
हां
हा,
याला टोटल खर्च किती झाला असेल तुमचा?
तसा रेस्टचा एक धरून तीन बेसल डोस झाले म्हणायला.
तीन झाले.
बरोबर.
हो.
अं, साधारण सव्वा लाखाच्या आसपास झाला असेल खर्च.
पूर्णपणे ला
हम्म.
तीन बेसल डोस.
लागवडीपासून आता या याच्यात.
दीड लाख धरा, सॉईल चार्जर सोडणं,
हं.
हा, लिक्विड
हं.
साईज चार्जर, बाकी ती देतील ती.
वगैरे.
हं.
आणि हे तुमचं दीड लाख रुपये आणि फवारणीचं वेगळं आहे,
हं. हं, हं.
हम्म.
फवारणीवर करायला.
हं.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीचं तुमचं ते नियोजन आहे.
नियोजन
काय वाटतं सर तुम्हाला, जर तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ पाहिले नसते तर तुम्हाला म्हणजे डाळिंब शेती किंवा तुम्ही दुसरं काहीतरी केलं असतं?
नाही, आपला स्वभावच असा आहे काहीतरी वेगळं करायचं.
बरोबर.
मग मग ते कसं होतंय काय होत
<laughs> आज आता सरांचं अं, मागल्या वर्षीचा पण व्हिडिओ आहे.
हं.
हां
अं, शेतकरी एवढे बघून जातात,
हं.
हम्म.
सर पण वैतागून गेलं.
हो मग
<laughs>
आणि माझ्याकडे पण तेवढेच येतात की सरांनी वापरले असं साईज क्वालिटी आणि
नाही काय हो
हं.
पूर्ण ओपन बाग असून सनबर्निंग नाही, चट्टा नाही, कुठं डाग नाही.
मग ते बोलाल
हो, ही विशेष बाब आहे. तुम्ही आता याला शिलाजीत ट्रीटमेंट केलं आहे का काही?
अं, शिलाजीत नाही दिलेलं,
हं.
शिलाजीत नाही
फक्त बेसल डोस दिलेले दोन वेळेस आणि सॉईल चार्जर कंटिन्यू दिले.
बेसल डोस दिले. हा, कंटिन्यू
नाही तुमचं ती दाणेदार आले का नाही ती आम्ही वापरले भरपूर,
एस एस एम पण कंटिन्यू असतं.
हो, त्याचं काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
चांगलं आहे.
हं?
दाणेदारचं कसं आहे, ती पावडर आहे ती मिक्स करायला ह्याला,
हं. हो हो.
आर एन पी एच
आणि दाणेदार कसं होतं थोडं थोडं हे केलं टाकलं ड्रीप खाली ह्याच्या खाली तरी ती होऊन जाते,
चालून जात.
बरोबर.
चालून जाते.
ह्या प्लॉटमध्ये ह्याचं फळ घेतलं तर ह्याचं वेट जास्त आहे, म्हणजे डायरेक्ट क्रॉप कव्हरपेक्षा ओपनच्या बागेचं वेटेज जास्त आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि फळांचा कलर, चमक आणि साईज पण चांगली बागेची झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एवढ्या लहान झाडावरती आज पंचवीस पंचवीस तीस तीस किलो माल निघतोय, भरपूर माल आहे याच्यावर.
हम्म. माल आहे, बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे दुसऱ्याच वर्षाचा बहार आहे हा.
हा दुसऱ्याच वर्षाचा बहार आहे.
आणि हे कलर, हे लस्टर, याची
चमक एक नंबर आहे. म्हणजे असे तुम्ही आल्या आल्या म्हणला सफरचंदाची बाग, असं खरंच असं वाटलं की
हम्म. <laughs>
मलाच विचार
आपण काश्मीरच्या कुठल्या तरी एखाद्या खोऱ्यात किंवा सफरचंदाच्या बागेत आहे काय उभा असं वाटतं.
आहे की हे काय बाजूला डोंगर आहेत, <laughs> जसे काश्मीरमध्ये हिमालयामध्ये पर्वत आहे तशी इकडे पण आहेत.
हा, तसं वाटतंय.
आणि ही बाग आहे सरांनी फुलवलेली. तर असं वाटत होतं एकदम प्रत्येक झाड एक कॉपी पेस्ट सारखं आहे, फरक
हो
हा, कॉपी पेस्टचा
नाही. कुठल्याच झाडाला कमी लेखू शकत नाही आपण. प्रत्येक झाडावरती सारखेच फळ आहे, सारखाच
हो.
आणि माल एकसारखाच.
आकार आहे, कलर सारखा आहे.
आणि भरपूर लोड आहे ह्याच्यावर.
हम्म?
अपेक्षा अपेक्षेपेक्षा डबल म्हणलं तरी काय हरकत नाही.
अपेक्षा.
तुम्ही कुठल्या पण झाडावर बघा तर भरपूर असं माल दिसतोय.
हम्म, हम्म.
अं, शेतकरी नियोजन करते, तार काठी, अं, वरलं शेडनेट, एवढा खर्च करून आज मला असं वाटतं जर शेतकरी ती बघायला आले ठीक आहे, तर त्यासनी असं वाटणार आपला खर्च फेल आहे.
हम्म. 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 बरोबर आहे ना. तो जो कव्हरचा, क्रॉप कव्हरचा आहे, काठीचा खर्च आहे, हा वेस्ट खर्च आहे. तुम्ही जर पोषणावरती दिला तर त्याच्याने तुमच्या फळाची साईज वाढणार आहे, झाडाचा आकार वाढणार आहे.
हा, आज क्रॉप कव्हर टाकून सुद्धा बागा डिफिशियन्सी आहे त्या, अं, तेलकटनं ही झालेत,
बरोबर आहे. हम्म.
ग्रासले ते बागा
डांबऱ्यानं ग्रासलेत.
हम्म.
आणि तुम्ही मग इथं डोंगराच्या एका बागेत आला की तुम्हाला असं वेगळंपणच वा- वाटणार आहे इथं.
फळकुज
बरोबर आहे ना. आणि विशेष म्हणजे शांतता वाटते इथं, आनंद वाटतोय बागेमध्ये.
आणि पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आहे बाग.
सुरुवातीला काय झालं, ह्यांच्याकडे गेलो होतो, ह्यांनी काय आमचं हे क्षेत्र जमीन बघितली नव्हती, कशात डाळिंब लावली, कशी लावलेली आहे, ते सगळे शेवटी आले होते.
हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म.
ते मला म्हणले, एकटे ती एकटेच आले होते
करा म्हटलं सर तुम्ही.
हा.
आणि ती म्हणले मी तुम्हाला दिलंच नसतं बरं का हे तुमची जमीन बघून.
अहो रान म्हणजे हो का,
<laughs> हम्म.
<laughs> ते परत म्हणणार तुम्ही रिझल्ट आला नाही काय नाही.
तुम्ही जिथं हात घालचाल तिथं मुरुम आणि हीच आहे,
हम्म.
अहो म्हणलं तुम्हाला मी काय म्हणत नाही, द्या म्हणलं मी.
हा. हम्म.
म्हणजे एवढं सगळं खडका रान आहे.
बघा ना, मी माती उकरायला लागलो, माझ्या ते खडेला हाताला लागले इथं
हा, खडेच आहे ते सगळे,
माती नाही
पूर्ण मुरुमच आहे सगळं, म्हणजे असं दगडातलंच रान आहे सगळं.
मुरुम आहे. बरोबर ना. सगळीकडे पाहिलं तर ते
तरी सुद्धा तुम्ही म्हणजे ही साईज क्वालिटी एवढं अं, खडका रानात म्हणजे एक नंबर बाग आहे.
पिकवले जबरदस्त डोंगराच्या कडे कडेला. आणि इथं एक शांतता लागते, एक आनंद वाटतो या बागेमध्ये.
हो, नाही नाही कुठंच स्ट्रेस नाही.
कुठं असं स्ट्रेस नाही झाडावरती, कुठं काही नाही, डाग नाही.
काडी अजून बघा तुम्ही, एवढा माल असून सगळी काडी अशी चकाचक अजून तेज आहे काडीला.
हम्म. हम्म. बरोबर आहे ना.
ते
ते एवढा लोड असून स्ट्रेसमध्ये नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हा, ट्रेसमध्ये ना.
आणि हे जे नंदनवन फुलवलंय याचं सगळं श्रेय जे हे सरांना जात आहे. सरांनी योग्य निर्णय घेतला, व्हिडिओ पाहून एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला आणि ते हे केलं.
हो सरांना.
विशेष म्हणजे शिक्षक किंवा असे त्यांचं फिजिक्स बॅकग्राऊंड आहे, तर्क लावणार आहेत, तर तुम्ही आपल्या वैदिकवर कसा विश्वास ठेवला?
हो तर
<laughs> वैदिकमध्ये तर कुठले घटक आपण एक्सपोज नाही केलेले किंवा काय नाही.
वैद्यकीय नाही, एक्सपोज नाही केलं की, पण पहिल्यांदा आपण बघूया तरी काय होते काय नाही, कसं होतं, बघितल्याशिवाय तो आपल्याला कळणार आहे का काय.
हं. बरोबर आहे ना.
म्हणून पहिल्यांदा वापरल्यानंतर ती झाडं म्हणजे लहान होती, त्याची उंची वाढायला लागली, चांगली काळोखी यायला लागली, चांगल्या पद्धतीने दिसायला लागली.
हं. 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 कंटिन्यू तुम्ही जवळपास तीन वर्षापासून या बागेमध्ये वापरलं, इथे या क्षेत्रामध्ये वापरलं, तर जे बाकी पाहणारे शेतकरी वगैरे येतात त्यांचं काय म्हणणं आहे या बागेकडे पाहून?
हम्म. आता सरांकडं बी बघून बाग भरपूर येतात की
ना.
हं.
ओपनची बाग आहे, कलर साईज क्वालिटी कशी काय एवढी आली, आम्ही क्रॉप कव्हर टाकतोय, असं
हां.
हं.
करतोय, हे करतोय, तरी सुद्धा <clears throat> सरांची बाग चांगली आहे असं प्रत्येक शेतकऱ्यांचं म्हणणं येतंय.
हं. हा, तरी आम्हाला यश नाही. हं.
हम्म प्रत्येक विचारते तुम्ही काय वापरलं काय नाही, खरंच त्याचा आहे का रिझल्ट काय.
हं. हं.
आता तुम्ही बघताय म्हणलं, तुम्ही वापरून बघा.
<laughs> हे रिकामे ड्रम आहे इथे पडलेले, <laughs> बॅगा आहेत.
हां, ड्रम आहेत, समजा तुम्हाला ह्याचा विश्वास नसला तर निम्म्याला वापरा, चार लाईनीला वापरा, एक वर्ष वापरून तरी बघा ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
नाही वाटलं तुम्हाला रिझल्ट तर मग ठीक आहे, वाटला तर सगळ्याला वापरा, असं आहे ना.
बरोबर आहे.
पण तुम्ही वापरलं पाहिजे ना पहिल्यांदा,
वापरण्या पहिलेच आपण जर निर्णय घेतला तर चुकीचं आहे.
होईल का नाही रिझल्ट येईल का नाही काय नाही, कसं काय, मग तसं नाही होणार ना.
हं. हं. बरं. पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही हं.
विश्वास कुठं तरी विश्वास ठेवला पाहिजे.
आणि असा एक व्हिडिओ किंवा एक शेतकरी नाही ना, आपले हजारो शेतकरी
हजारो शेतकरी
हा जरा शेतकरी
आणि भरपूर व्हिडिओ आहेत की ज्याच्यामधून आपण हे सत्य जगा हं.
आता आपल्या सगळ्या शेड्यूलमधनं शेतकऱ्यांचे व्हिडिओ घेणं किंवा त्यांचं रिझ्यूम घेणं आपल्याकडून राहून जातं, नाहीतर असंख्य शेतकरी आपल्याकडं टोटल म्हणजे सक्सेसफुल आहेत.
हं. बरोबर बरोबर.
आताच्या या वातावरणात मे मध्ये झालेला पाऊस आणि आता झालेला बऱ्यापैकी शेतकरी अं, थांबले गेलं.
हं. हं. बरोबर
आपला एकही शेतकरी कुठंच थांबला नाही, सगळे सक्सेसफुली बाहेर पडले.
बरोबर. सक्सेस आहे. तर तुम्ही काय संदेश द्याल सर्व शेतकरी मित्रांना डाळिंब उत्पादक?
डाळिंब उत्पादन म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी खताचा वापर केला पाहिजे, म्हणजे पहिल्यापासून केला पाहिजे.
हं. लागवडीपासून.
म्हणजे काय काय शेतकरी काय करते, ती दोन महिने वापरणार, परत वापरणारच नाही ती, मग कसा रिझल्ट येणार.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर
त्याला तुमची कंटिन्युटी असली पाहिजे.
बरोबर आहे.
कंटिन्यू तुम्ही एक वर्ष ते वापरून बघितलं पाहिजे.
असं आहे. तर ह्या भागामध्ये तुम्हाला मार्गदर्शन स्वप्नील ओंबासे सर करतात, बरोबर?
हो हो हो,
सर, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नमस्कार, आपलं शिवकृपा ॲग्रो या नावाने दहिवडी येथे शॉप आहे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.